पाच रुपया दस अडुसष्ट पंधरा वीस हा हा सत्तर आपलं कशामध्ये एकोणसत्तर रुपये.
जय जवान जय किसान शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत करतो तुमचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज तारीख आहे मित्रांनो चार जानेवारी दोन हजार चोवीस आणि मी आलेला आहे Washim च्या मार्केटमध्ये. तर आज आपण Washim मार्केटचे live तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. तर चला, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली घंटीचं जे बटन दिसेल ते बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव video अपलोड होतील ते तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. तर चला, तर अजून आवक चालूच आहे मित्रांनो तुरीची. सर्व नव सगळी नवी तूर आहे मित्रांनो, बघा क्वालिटी.
हा सदुसष्ट चाळीस हा सदुसष्ट चाळीस रुपये कर चाळीस रुपया सदुसष्ट चाळीस सांगा भाऊ सदुसष्ट चाळीस हा सदुसष्ट चाळीस रुपये कर चाळीस हा एकावन्न रुपया सदुसष्ट पचपन साठ रुपया कर साठ रुपया कर साठ सत्तर रुपया कर सत्तर पंच्याहत्तर अस्सी रुपया कर पंच्याऐंशी पंच्याऐंशी रुपया नव्वद पंच्याण्णव पंच्याण्णव अडुसष्ट अडुसष्ट हा पाच रुपया दस अडुसष्ट पंधरा वीस हा हा सत्तर आपलं कशामध्ये एकोणसत्तर रुपये. डबल आहे ट्रिपल आहे.
तर बघू शकता मित्रांनो, या मालाला भाव लागलेला आहे आठ हजार दोनशे रुपये. आज Washim मार्केटमध्ये तुरीला भाव कमीत कमी आहे पासष्टशे तीस रुपये आणि मीडियम आहे चौऱ्याहत्तरशे पंच्याहत्तरशे रुपये आणि उंचीत उंची आहे ब्याऐंशी रुपये. तर चला मित्रांनो, या video ला जास्तीत जास्त तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर तुमच्या मित्राला शेअर करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.